मुस्लिम समाजाला मशिदीमध्ये घुसून चुनचुन के मारेंगे, नितेश राणेंच्या या वक्तव्यानंतर जालना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी राणेंना इशारा दिला. मुस्लिम समाजाच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा धमकीभरा इशारा डेव्हिड घुमारे यांनी नितेश राणेंना दिला.
आताच आम्ही काही दिवसापूर्वी नितेश राणे यांचं ते म्हणणं ऐकलं की मस्जिदीमध्ये घुसून त्या ठिकाणी आम्ही मारू. हे अत्यंत दुर्दैवी आणि निषेधपात्र असं त्यांचं वक्तव्य आहे. निलेश राणेजी, तुम्ही ज्या समाजाला त्या ठिकाणी मस्जिदीमध्ये घुसण्याची भाषा करतात ते अत्यंत दुःखदायक घटना तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. या देशामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना गुणागोविंदाने नांदायचं त्या ठिकाणी अधिकार आहे, परंतु मस्जिदीत घुसण्याची भाषा आपली ही अत्यंत भयानक अशी भाषा आहे. जर आम्ही त्या भाषेचं उत्तर जर द्यायचं ठरवलं वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या माध्यमातून, तर आम्ही निश्चित सांगू की तुमच्यामध्ये कुठलाही दम शिल्लक राहिलेला नाही. तुम्ही मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही मुस्लिम समाजाच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत. तुम्ही जर धक्का जरी लावला त्यांच्या केसाला तर तुम्हाला आम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाहीत. ही वंचित बहुजन आघाडीची त्या ठिकाणी तुम्हाला धमकी वजा इशारा समजा. कारण ज्या पद्धतीनं आपण मस्जिदीमध्ये घुसण्याची भाषा करतात, मस्जिद ये पाक जगह है, यहाँ पर कोई भी वहाँ पर नमाज अदा करने के लिए जाता है, दुआ करने के लिए जाता है, और वहाँ तुम मारने की भाषा करते हो. तुम बहुत वहाँ पर इंसानियत को कालीमा फांसने की बात आपने की है, जो कि बहुत ही गलत है और हम इस बात का तीव्र शब्दों में निषेध करते हैं. धन्यवाद.